सन्मित्र पुरुष गटामध्ये होतो स्त्रियांचा मान, अनंतरावांचे नाव घेते राखून सगळ्यांचा मान.
पालन केले पित्याने, चरणदासरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
मी होती मळ्यात, नजर गेली तळ्यात, सुधाकरच्या नावाचा मंगळसूत्र लावते गळ्यात.
चांदीच्या वाटीमध्ये लावली तुपाची वात, अनिल रावांचं नाव घेते अनिल रावांचं नाव घेत करते हळदी कुंकू.
लक्ष्मी माते लक्ष्मी माते वंदन करीते तुला, लक्ष्मी माते लक्ष्मी माते वंदन करीते तुला, मोहनरावांचं नाव घेते सौभाग्य लाभू दे मला, सौभाग्य लाभू दे मला.
काळ्या साडीवर दागिने दिसतात उठून, काळ्या साडीवर दागिने दिसतात उठून, सर्वजण म्हणतात इतका हँडसम स्मार्ट अशोकराव आणला तरी कुठून.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, नामदेवरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. शीलता हीच खरी स्त्रीची चारुता, गंगाधररावांचं नाव घेते आपण सर्वांकरिता. लोकमान्य टिळक स्वराज्याचा हिरा, गंगाधररावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा.
रेशमच्या शर्टाला सोन्याचं बटन, गुलाबरावांना आवडते बकऱ्याचं मटण.
गोड गोड पुरणपोळीवर घ्यावे भरपूर तूप, प्रफुल्लरावांवर माझे प्रेम आहे खूप खूप.
तांब्याच्या घागरी विहिरीवर घासल्या, तांब्याच्या घागरी विहिरीवर घासल्या, प्रवीणरावांच्या बहिणी तबल्यावर नाचल्या.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, मनोजरावांचं नाव घेते देवापुढे.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.